आता बघूया B N P L M I application तुम्ही कसे मिळवू शकता. तुमच्या जवळील कंपनीच्या अधिकृत प्रतिनिधीने तुम्हाला प्रथम B N P L M I application share केले पाहिजे. आपण ज्या विक्रेत्याकडून खरेदी करता ते B N P L M I application वापरत असतील तर अधिकृत प्रतिनिधीबाबत माहिती ते आपणास देतील. अधिकृत प्रतिनिधीने तुमच्या मोबाईल नंबरला प्रवेश देण्याबाबत विनंती बी एन पी एल एम आयला पाठव पाठवेल. त्याचवेळी आपणास एस एम एस किंवा व्हॉट्सअप संदेश देखील मिळेल. आपण या B N P L M I dot com वेबसाईटवर जायचं आहे. तिथून इंडस ॲप्लिकेशन स्टोअर याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला B N P L M I mobile application download करता येईल. सध्या गुगल प्ले किंवा ॲप स्टोअर या ठिकाणी मोबाईल ॲप्लिकेशन उपलब्ध नाही आहे, ते लवकरच उपलब्ध केले जाईल. आपल्याकडे इंडस ॲप्लिकेशन स्टोअर मोबाईलमध्ये नसेल तर ते आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा आणि नंतर त्यामधून B N P L application download करा. आता B N P L M I application open करा. ज्या मोबाईल नंबरवर कंपनीच्या अधिकृत प्रतिनिधीने तुम्हाला लिंक पाठवली तो तुमचा मोबाईल नंबर ॲप्लिकेशनमध्ये नोंद करा आणि कंटिन्यू बटन दाबा. आपणास ओ टी पी येईल, तो ओ टी पी येथे नोंद करा आणि आता व्हेरीफाय ओ टी पी बटनवर क्लिक करा. तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये प्रवेश मिळेल. आपल्याला कंपनीच्या अधिकृत प्रतिनिधीने पाठवलेली विनंती येथे दिसते, ती आपण निवडायची आहे आणि त्याच्यानंतर कंटिन्यू बटनवर क्लिक करायचं आहे. वेळोवेळी लॉग इन करण्यासाठी आणि व्यवहाराची नोंद सुरक्षितरित्या करण्यासाठी तुम्हाला एक तुमचा सिक्रेट पिन येथे नोंद करायला लागतो. तुमचा पिन दुसऱ्या कोणाला सहज ओळखता आला नाही पाहिजे अशा पद्धतीने नोंदवा. तुमचा पिन सुरक्षित ठेवा आणि त्याच्यामध्ये वेळोवेळी बदल करत राहा. अनावधानाने आपला पिन कोणाला समजला तर तो बदला. तुमच्या खात्याच्या सुरक्षिततेसाठी हे आवश्यक आहे. प्रथम पिन एंटर केला, त्याच्यानंतर तो पुन्हा कन्फर्म केला आणि कन्फर्म अँड कंटिन्यू बटनवर क्लिक केल्यानंतर तुमचा पिन सक्सेसफुली सेव्ह झाला. याच्यानंतर तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये एंटर झालात. आता खात्याचा उपयोग करण्यासाठी आवश्यक ती टर्म्स कंडिशन्स माहिती इथे दिसेल, ती स्वीकारा. खाली ॲक्सेप्टचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा. आता तुम्ही ज्या भागात राहता त्या भागाचा पोस्टल पिन कोड तुम्हाला इथे द्यावा लागेल.
लक्षात असू द्या, तुम्ही लिहिलेल्या पोस्टल पिनकोड एरियात B N P L M I सेवा सुरू झालेली असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन वापरता येईल आणि जर अद्याप सेवा सुरू झालेली नसेल तर तुम्हाला त्याची त्यासाठी वाट पाहावी लागेल. तुमच्या पोस्टल पिनकोड एरियात सेवा सुरू झाल्यावर त्याबाबत नोटिफिकेशन मेसेज तुम्हाला येणार आहेत. त्यामुळे B N P L M I application मोबाईलमधून काढून टाकू नये असे आम्ही आपल्याला शिफारस करतो. अन्यथा सेवा सुरू झाल्याची माहिती आपणास मिळू शकणार नाही आणि होणाऱ्या फायद्यापासून आपणास वंचित राहावे लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही राहत असलेला पोस्टल पिनकोड एरियात तुमच्या निवासी पत्त्याचा पुरावा बँकेला लागत असल्याने पोस्टल पिनकोड अचूक द्यावा. आपला post postal pin code enter केल्यानंतर त्या एरियातला जिल्हा, स्टेट ही माहिती आपल्याला दिसेल. त्याचप्रमाणे आपल्याला इथे इतर माहिती जशी भरायला लागेल, जसे की रूम नंबर, घर नंबर, इमारतीचं नाव, सोसायटी, रस्ता, पोस्ट ऑफिस, तालुका इत्यादी माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. आता तुम्हाला आधार के वाय सी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. याच्यासाठी इथे तुमचा आधार नंबर नोंद करा, अचूक आधार नंबर नोंद करा आणि व्हेरीफाय आधार बटनवर क्लिक करा. आता आधार व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला हे ऑप्शन्स इथे उपलब्ध झालेले आहेत. याकरता आपलं डिजिलॉकरवर खातं असलं पाहिजे. जर डिजिलॉकरवर तुमचं खातं नसेल तर तुम्हाला खातं इथून ओपन करता येतं. तर इथे कंटिन्यू बटनवर क्लिक करायचं. आता हे साइन अपचं पेज आलेलं आहे. इथे मला पुन्हा माझा आधार नंबर तुमचा एंटर करायचा आहे. मी आता आधार नंबर एंटर करून नेक्स्ट बटनवर क्लिक करतो. मी आता आधार नंबर एंटर करून नेक्स्ट बटनवर क्लिक केलेला आहे. आता मला जो ओ टी पी आलेला आहे तो तुम्हाला इथे ओ टी पी एंटर करावा लागेल आणि सबमिट बटन दाबावं लागेल. ओ टी पी एंटर केल्यानंतर पुढचं स्टेप आहे you are already register with DigiLocker. तर याच्यामध्ये तुमचा सिक्स डिजिट पिन हा त्याच्यामधून तुम्हाला एंटर करायचा आहे.
सिक्स डिजिट पिन मी एंटर केल्यानंतर डन बटनवर क्लिक करतो. याच्यामध्ये पिन इनकरेक्ट आहे तर तिथे दुसरा ऑप्शन येतो. तुम्हाला पिन जर विसरला असाल तर इथे फरगॉट पिनचा ऑप्शन येतो, त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला पिन रिसेटही करता येतो. तर मी आता पिन रिसेट करतो. पिन रिसेट करताना तुम्हाला तुमची जन्मतारीख विचारली जाते. जन्मतारीख दिल्यानंतर तुम्हाला पिन रिसेट करता येतो. आता मी जन्मतारीख टाकल्यानंतर मला पुढची स्क्रीन येते की नवीन मला पिन माझा इथून नोंद करता येतो. त्याप्रमाणे तुमचा पिन जर विसरला असेल तर तुम्हाला या पद्धतीने पिन तुमचा नवीन त्याच्यामध्ये नोंद करता येतो. लक्षात ठेवायचं की जो पिन आपण देत आहे तो सिक्युअरली कुठेतरी नोंद करून ठेवा, लिहून ठेवा. मी नवीन पिन याच्यामध्ये नोंद केला आहे आणि आता डन बटनवर क्लिक करतो. आता पुढचा जो ऑप्शन येतो त्याच्यामध्ये आपल्याला आधार के वाय सीसाठीच याच्यामधून परमिशन आहे. तर त्याच्यात इथे आधारचा जो ऑप्शन दिसतो, आधार कार्ड, याच्या या याच्यावर पुढे इथे टिक करायची आहे. बाकी कुठे टिक करायची नाही आहे. फक्त आधार कार्डचं चेकबॉक्स दिसतोय त्याच्यासमोर तिथे टिक करायची आणि खाली सगळ्यात शेवटी तुम्हाला इथे सगळ्यात शेवटी जे बटन दिसतंय अलाव, त्या अलाव बटनवर क्लिक करायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय की तुमचं प्रोसेसिंग सुरू आहे, आधार व्हेरिफिकेशनची प्रोसेस सुरू आहे आणि तुमचं आधार के वाय सी कंप्लीट झालेलं आहे. आपल्याकडे पॅन नंबर असेल तर तो पॅन कार्ड नंबर इथे नोंद करा. आपणास जे कमिशन मिळणार आहे त्यासाठी पॅन कार्ड असणे आवश्यक आहे आणि त्याचबरोबर आपले आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक केलेले असले पाहिजे. जर पॅन कार्ड नोंद केल्यानंतर एरर दाखवत असेल तर आपले आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करून घेतल्यानंतरच पॅनची नोंद आपण इथे करू शकता. त्यानंतर आपला नोंद केलेला मोबाईल नंबर आणि व्हॉट्सअप नंबर जर वेगळा असेल तर तो व्हॉट्सअप नंबर इथे खाली नोंद करा, अन्यथा येस बटनवर क्लिक करा.
आता आपला अचूक ईमेल I D आपल्याला इथे खाली नोंद करायचा आहे. आपण नोंद केलेला ईमेल I डीवर आपल्याला ओ टी पी येतो, त्यामुळे व्हेरीफाय ईमेलवर बटनवर क्लिक करा. आपल्याला ईमेलवर जो ओ टी पी आलेला असेल तो कॉपी करून इथे पेस्ट करा किंवा टाईप करा. ईमेलमध्ये ओ टी पी आपल्याला दिसत नसेल इनबॉक्समध्ये तर आपल्या स्पॅम फोल्डरमध्ये चेक करा. त्याच्यानंतर आपलं very email verification O T पीने पूर्ण होईल. इथे आपल्याला भाषा निवडता येते. आपल्याला वेळोवेळी मेसेज पाठवले जातात, संदेश पाठवले जातात, त्यामध्ये आपल्या व्यवहाराबाबत माहिती असते. हे संदेश कोणत्या भाषेमध्ये आपल्याला हवे आहेत ते इथे निश्चित करा, त्याप्रमाणे आपल्याला मेसेज दिले जातात. सेव्ह बटन दाबल्यावर आपल्या प्रोफाईलमध्ये कोणती माहिती अपूर्ण असेल तर तसा संदेश दिसेल, अन्यथा आपला B N P L Mi खात्याचा प्रवेश निश्चित होईल.